आता जे म्हणतात ना पाच सहा वेळ दिली का कमी होतात दुधाला, हे तुमच्या पुढं होतं.
आता ही टोटल सतरा वर्षाची गाय आहे.
हम्म हम्म.
सतरा वर्ष झाले आमच्याकडे दूध देते. आता हे मागल्या वेळेला एक वीस बावीस लिटर दूध दिलं होतं. एक सतरा वर्ष झाले आम्ही कधीच सुका चारा चारला नाही अजूनपर्यंत.
मग असं म्हणतात का सुका चारा पण दिला पाहिजे.
नाही तसं डॉक्टर पण मला म्हटले भरपूर वेळा सुका चारा दिला पाहिजे, पण सुका चाराचा कडबा जर घ्यायचं म्हटलं तर त्याची कॉस्टिंग खूप जाते, ते परवडत नाही मला असं वाटते.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपल्याबरोबर आहेत हे सर आहेत संदीप कल्हाटकर. तर यांचा एच एफ गाय पालनामध्ये जवळपास पंधरा ते सतरा वर्षांचा अनुभव आहे आणि इतकी तुम्हाला भारी माहिती मिळणार आहे याच्याबरोबर. त्यांच्याबरोबर मी जरा बोलत होतो आत्ता. ह्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, तुम्हाला एकूण एक डिटेलमध्ये माहिती, कसा गोठा करायचा, कसा फायदेशीर करायचा आणि गोठ्यामध्ये खाद्यावरती सगळ्यात कमी खर्च कसा करायचा. आणि सरांचा पंच्याहत्तर टक्के हिरवा चारा विकतचा आहे, पूर्ण खुराक विकतचा आहे. तर तुम्हाला एकदम भारी माहिती मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा.
माझे नाव संदीप तुकाराम कल्लाटकर, गाव कोरेगाव बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आणि आपण हा एच एफ गाईचा व्यवसाय करतोय, दुग्ध व्यवसाय कधीपासून करतोय
हो, हा व्यवसाय आम्ही एक सोळा ते सतरा वर्ष झालं करतो आहे.
आणि तुमचं शिक्षण काय झालेलं आहे पूर्ण?
माझं शिक्षण एम सी आणि बी सी एस झालेलं आहे. त्याच्यानंतर मी एक वर्षभर जॉब सोडला आणि हा वडिलोपार्जित बिझनेस होता. त्यावेळेस आमच्याकडे दहा ते बारा गायी होत्या, गोठा वगैरे काही नव्हतं, असं सापरांमध्ये करत होतो.
हम्म. हम्म.
मग मी ते जॉब सोडून याच्याकडे लक्ष दिलं, नंतर गोठा बिटा बांधला.
नंतर हळूहळू डेव्हलप, त्यातून पैसा असा येत गेला, मग तसा गोठा बांधला.
हा डेव डेव्हलप करत करत डेव्हलप करत गेलो पुढं पुढं.
हम्म. आता हे सरांचं घर आहे इकडे शेजारी आणि हा चारा आहे आता नेपेर आहे, त्याचबरोबर कुट्टी मशीन इथं बाहेर आहे कुट्टी मशीन आणि हा गोठा आहे पूर्ण. हा गोठा बांधून किती वर्ष झाले आपल्याला?
ह्यो गोठा दोन हजार नऊ साली बांधला आहे आम्ही.
बऱ्याच आधी पहिला पहिल्यांदा जेव्हा न हां हां पहिल्यांदाच बांधलेलं आहे.
हो, ज्यावेळेस मुक्त संचार ही पद्धत नव्हती त्यावेळेस गोठा बांधलेला आहे आम्ही.
हे गोट्याचं स्ट्रक्चर असं आहे, इथं त्यांचा जो काही खुराक आहे, गोळीपेंड आहे इथं, गोळीपेंड आहे आणि हा गोठा आहे असा.
हां, गोळे हेड टू हेड
आणि मधी हे किती दो अडीच फूट ठेवलं, हां अडीच फूट ठेवले,
अडीच फुटाची जागा आहे आणि पाठीमागं टोटल साडेदहा साडेदहा फूट आणि अडीच अडीच फुटाच्या गावाने.
साडेदहा गावानी येत. ह्या प पहिलं स्ट्रक्चर आहे, म्हणजे ज्या काळात सरांनी बांधलं ना त्या काळात ते सगळ्यात भारी स्ट्रक्चर होतं हे.
आता माझ्याकडे एकवीस गाई आणि सात ते आठ बारखानल्या हिपर आहेत, बारक्या आणि मोठ्या पकडून.
कालवडी पण आपण सांभाळीत राहतो ज्या होतीन त्या.
हो, काळ हो कालवडी सांभाळतो आणि ज्यावेळेस गोट्यातल्या ज्या गाया सात ते आठ व्यताच्या झाल्या त्या काढतो ह्या कालवडी डेव्हलप करतो आपण.
हम्म. सांभाळायला किती माणसं सांभाळतात त्याला?
आता सांभाळायला तसे टोटल आमच्या घरात जॉईंट फॅमिली आहे आमचे, टोटल दहा बारा माणसं आहेत. पण आम्ही माझा भाऊ, वडील आणि चुलत्याचे दोघंजण, आम्ही असे चौघजण सगळे हँडल करतो. पण ते बाकीचे सगळे सकाळ संध्याकाळ काम करू लागतात आणि त्याच्या बिझनेसला निघून जातात.
हम्म.
दिवसभर फक्त नियोजन मी आणि वडील करतो.
बरं, तर हे किती बाय कितीचा गोठा आहे हा?
आता हा टोटल पंचावन्न बाय तीसचा गोठा आहे आणि त्याच्या पाठीमागं परत हिपरला एक दहा बाय दहा बाय चाळीसचा गोठा आहे.
हां, हे बाहेर आहे इथं. याच्यामध्ये किती गाया बसतात आता,
आता याच्यात टोटल वीस गाया बसतात, एका साईडने दहा एका साईडने दहा, आणि हे पाच फूट जागा वापरायला सोडलेली.
जेणेकरून आपल्याला फिरता येईन आणि सामान ठेवता येईन.
हो, फिरता.
आणि समजा इथं समजा रात्रीचं कधी बसायचं म्हटलं तर बसता पण येतं इथं.
हो,
आता डेलीचं किती दूध चाललंय?
आता माझं डेलीचं एकशे पाच ते एकशे दहा लिटर दूध चालू आहे एका टायमाचं, म्हणजे दोनशे वीस ते दोनशे पंधरा लिटर दोन्ही टायमाचं मिळून डेली दूध चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा किती होतं मग?
आता सुरुवात करताना आम्ही दोन दोन गायीपासून सुरुवात केली. पहिली गोष्ट आम्ही म्हणजे गाडा शौकीन होतो. पहिलं आमच्याकडं बै गाड्याची बैल होती, ते गाडा बंद झाल्यानंतर आम्ही आता काय करायचं, बैल विकल्यानंतर मग आम्ही हे हो बिझनेस चालू केला. सुरुवातीला घेता घेताना दोन दोन गाया घेत घेत असं करून दहा गाया घेतल्या होत्या.
सगळ्या सुरुवातीला दहाने सुरुवात,
हो, दहा गाया घेतल्या, दहानी सुरुवात केली होती.
त्याच्यानंतर कसे वाढत गेले आणि अडचणी काय काय आल्या?
मग आपाप हे घरच्या हिपर होत गेल्या आणि आपाप ॲटोमॅटिकली वाढत गेल्या. आम्ही सुरुवातीला फक्त दहाच गाई विकत घेतल्या होत्या. त्या दहा गाईवर आता आता आमच्याकडे टोटल एवढ्या जनावर आहेत.
त्यानंतर एक पण विकत नाही घेतले आपण.
एकही गाय विकत घेतली नाही. उलट गोठ्यातल्याच सात ते आठ वेताच्या झालेल्या गाया आम्ही विकत असतो बाहेर.
जशा कालवडी तयार होतील तसे विकत राहायचं.
तशा त्या. हां,
याच्यामध्ये अडचणी काय काय आल्या इतक्या वर्षामध्ये? सुरुवाती सुरुवातीला काय अडचणी आल्या?
सुरुवातीला अडचणी खूप पहिला अडचणी येतच असतात. कोणता नवीन बिझनेस चालू केला त्याच्यावर अडचणी येतच असतात, पण त्याच्यावरती मात करायला शिकलं पाहिजे आपण.
मुख्य मुख्य काय अडचणी होत्या?
मुख्य अडचणी म्हणजे पहिलं काय होतं, दुधाला रेट कमी होते, त्यावेळेस जास्त प्रॉफिट भेटत नसायचा. पण प्रॉफिट भेटत नसला तरी आम्ही कंटिन्यू करत राहिलो. करत राहिल्यानंतर त्याच्यापासून शिकत गेलं. मग मी स्वतःची डेअरी टाकली. कारण काय व्हायचं, बाहेर गेल्यानंतर फॅट लागत नाही, हे बसत नाही. आता मी भरपूर डेअऱ्यांना घातलं, जास्त दूध असल्यामुळे लोकं म्हणायचे तुमचा फॅट लागत नाही, हे एस एन एफ लागत नाही. जशी आता मी माझी कंटिन्यू डेअरी टाकली, मी डेअरी टाकून कमीत कमी सहा सात वर्ष झाले. माझ्या स्वतःचं कलेक्शन सेंटर आहे. तर माझ्या दोनशे लिटरच्या दुधाची क्वालिटी कायम तीन सात ते तीन आठची फॅट असते आणि आठ चार आठ तीन आठ पाच असा एस एन एफ असतो.
हम्म. बाहेर जरा फसवणूक.
हो, फसवणूक होतीच. कोणत्या डेअरीवरती गेलं, कोणत्याही कलेक्शन सेंटरवरती गेलं तर लोक हे करतात. त्यामुळे मी आता स्वतःचंच कसं मार्केट करता येईल स्वतःच्याच याचं, दुसऱ्याच्या याच्यावर अवलंबून नाही राहिलो.
हम्म, हम्म, बरोबर. तर यांना चाऱ्यामध्ये काय काय म्हणजे डेलीचं नियोजन कसं असतं सकाळपासून?
आता यांचं डेलीचं नियोजन, आम्ही सकाळी सव्वा सहा सहा वाजता उठतो, सव्वा सहा ते साडेसहा वाजता उठतो. आम्ही चौघजण आणि वडील आम्ही उठतात. बाकीचे दोघंजण दारा काढायला चालू करतात. वडील सर्रास अगोदर उठून शेण वाढतात, त्यानंतर दोघंजण दारा काढायला चालू करतात. आम्ही दोघंजण, मी गोळी टाकतो, गोळी टाकल्यानंतर कुट्टी करून कुट्टी टाकतो आणि दारा चालू असते सायमल्टेनियसली.
तरी आता किती लिटरच्या गाय आहेत ह्या?
ह्या गाया वीस बावीस लिटरच्याच गाय आहेत टोटल सगळ्या गोट्यात.
हम्म, हम्म. मग एका गायीला किती गोळी पेंड जात असेल?
जर आपली गाय जर गाय गोट्यात पहिल्यांदा वेलेली असेल, ताणी असेल आणि ती जर वीस लिटर दूध देत असेल तर त्याला आम्ही चार किलो गोळी टाकतो एका टायमाला. दोन्ही टायमाचे मिळून आठ किलो गोळी टाकतो.
आणि एक मोठी गाय आहे समजा आणि ती बावीस लिटर आहे, म्हणजे दूध चाललंय तिचं बावीस लिटर,
मग दूध चालू असल्यावर तिला चार लिटर एका टायमाला टाकतो, असं टोटल आठ लिटर.
म्हणजे चार किलो.
हां, ते कसं असतं कंपनीनुसार ठरलेलं असतं, लिटरला तीनशे ग्रॅम गोळी टाकायला लागते खुराक.
हां, ते एक लिहिलेलं असते तसं कंपनीच्या याच्यावरती.
हां, कंपनीच्या याच्यावरती लिहिलेलं असतं, प्रत्येक गोळीच्या कंपनीनुसार ते ठरलेलं असतं रेशो काय टाकायचा आपण तो.
आणि समजा आता गाई बंद होत आली मग?
हां, मग तिला जसं दूध देते, समजा आता गाय कमी कमी होत जाते ना, ज्या टायमाला ती गाय एक तीन महिन्याचे चार महिन्याचे गाभण राहते त्या टायमाला आपण तिला एक अडीच ते तीन किलो आंबून टाकतो. आता जी सोडायला आहे एक सहाव्या सातव्या महिन्यावर तिला आपण एक किलो आंबून टाकतो. आणि ज्यावेळेस ती सोडतो त्यावेळेस तिला तिचं हे फीड बंद करून हिपर फीड म्हणून एक आपल्या गाभण गाई आणि कालोडींसाठी खुराक असतो तो चालू ठेवतो तिला.
हां, ठीक आहे.
सुरुवातीला ए एक किलोच द्यायचं एका टायमाला, तर नंतर मग जसं तिचे दिवस भरत येतील तसं वाढीत वाढीत जाऊन मग अडीच तीन किलो करायचं.
हां,
आणि एक खाली व्हायच्या आधी पंधरा दिवस खाली व्हायच्या आधी पंधरा दिवस ते फीड बंद करून आपली जी रेग्युलर गोळी ती परत चालू करायची.
जेव्हा खाली होईल तेव्हा नंतर परत चालू करायचं.
हां हां
खुराक सोडून अजून काय देतो का हे? म्हणजे गोळी पेंड सोडून अजून खुराक
दुसरा काहीच नाही, फक्त गोळी पेंड चालू आहे, मिनरल मिक्सचर वगैरे काहीच चालू नाही.
आणि मिनरल मिक्सचर का बरं असं मिनरल?
कारण माझं जे खुराक आहे तो प्रॉपर प्रोटीन खुराक आहे. मी चारतो आहे मकाचा पाला आणि आपलं नॅपियर, दुसरं काही चारत नाही. ज्यावेळेस मकाचा पाला नसेल त्यावेळेसच बाय चान्सला कधीतरी ऊस चारतो.
त्यामुळं मिनरल मिक्सचरची गरज नाही पडत तुमच्यानुसार, तुम्हाला काय गरज नाही.
गरज नाही भासत मिनरल मिक्सचरची, कधीच गरज नाही भासली मला, वाटलं पण नाही कधी का मिनरल मिक्सचर द्यावं म्हणून.
तर मग एकदा सकाळी खुराक झाला, दूध काढलं, खुराक काढला जरा,
हो, त्यानंतर तिचं कुट्टी खातात त्यांचे एक दोन तास, दोन ते तीन तास त्यांना कुट्टी खायला द्यायचा.
कशाची कुट्टी? मका. आणि
हे मकाची आणि नेपियरचीच कुट्टी असते. मकाचा पाला येतो तो, त्याची कुट्टी आम्ही त्या नेपियरसोबत त्याची कुट्टी करतो, तसं टाकत नाही तो.
मका म्हणजे पाला, म्हणजे मकाचा पाला पूर्ण विकत घेता तुम्ही.
हां, पूर्ण विकत घेतो. पंच्याहत्तर टक्के विकतचा चारा असतो आपला बारा महिने, आणि नेपियर घरचा असतं, एक दीड एकरमध्ये फक्त नेपियर आहे.
आणि नेपेर आपलं एका गायला सकाळी किती जात असेल?
गाईला संध्याकाळी वीस ते बावीस किलो टाकतो आणि सकाळी एक पंधरा ते सोळा किलो टाकतो.
त्यानंतर दुपारी ही गव्हाण पूर्ण भरून टाकायची पाण्याने.
हां, दुपारचं दो एकदा कुट्टी खाऊन झाली का गव्हाण झाडून घ्यायची आणि त्याच्यात पाणी सोडून दिवसभर त्याच्यात पाणी ठेवायचं. एक चार साडेचार पाच नंतर हे पाणी पुसून काढायचं. पाणी पुसून काढल्यानंतर गोळी टाकायची, गोळी टाकल्यानंतर कुट्टी करून कुट्टी टाकायची आणि धारा काढायची.
पहिली गोळी टाकायची, मग कुट्टी टाकून मग धारा काढायला सुरुवात करायची.
कुट्टी टाका, हां, धारा काढायला सुरू करायची.
धारा काढायला आपण काय वापरतो?
मिल्किंग मशीन आहे आपल्याकडे डबल बकेट, अल्फा टेक्नॉलॉजीचं मिल्किंग मशीन आहे आपल्याकडे डबल बकेटचं.
कोणत्या कंपनीचं आहे आता? किती वर्ष झाले?
त्या मशीनला घेऊन आपल्याकडे आठ वर्ष झाले.
कसा एक्सपिरियन्स आहे त्याचा?
नाही, व्यवस्थित आहे मशीन, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यावर जर मी सर्व्हिसिंग वेळेवर केली, त्याची ऑइल जर व्यवस्थित बघितलं काय प्रॉब्लेम नाही. हे लायनर बिनर इयरली चेंज करायच लागतात.
शक्यतो कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी हां ह्याच घे घेतलं दिलं आणि किंमत पण जास्त आहे.
काय ना, आपल्या मेंटेनन्स होते सगळ्या मशीनी चांगल्या आहेत, असं काय नाही का, पण त्यातल्या त्यात डिलावल टॉपचं मशीन आहे, पण त्याची किंमत पण तेवढी आहे. हां
आणि हां, हे यांनी एक मगाशी मला सांगत होते की फीडचं त्यांचं ते हे पहिल्यापासूनच हे फीड वापरताय तुम्ही?
नाही, पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस चालू केला होता त्यावेळेस गोदरेजचं मिल्क मोर वापरायचं.
हां
गोदरेजचं मिल्क मोर बंद केल्यापासून कंटिन्यू हे दर्श फीड म्हणून कंपनी आहे, एव्हरग्रीन मृदुला ॲग्रोवेट कंपनी आहे, हिचंच फीड चालू आहे.
हां,
एक सहा सात वर्ष झाले माझ्याकडं.
तुम्ही आता सा मला जसं सांगत होते ना का काय फायदा आहे याचा ते सांगा.
फायदा म्हणजे याचा कसं आहे, कॉस्टिंग कमी. आता जर तुम्ही समृद्धीचं घ्यायला गेलं आत्ताच्या आज रोजच्या मार्केट कंडिशनला जर समृद्धी किंवा बोविनो चार नंबर किंवा मग हिरा घ्यायला गेलं तर त्याची किंमत आता कमीत कमी साडे पंधराशे सोळाशे रुपये असेल, तर हे आपल्याकडे आता पंधराशे वीस रुपयाला भेटते.
म्हणजे इतकं कॉस्टिंगचा फरक केल्यामुळे आपलं प्रॉफिट पण.
हां, प्रॉफिट वाढत गेलं.
हाईट किती ठेवली तुम्ही?
आता ही हाईट काय झालं आहे, गोठ्याला लागून गोठा असल्यामुळं घराची जी हाईट होती एका साईडने त्या हाईटनुसार तिकडच्या साईडने आम्ही एक बारा ते तेरा फूट हाईट आहे आणि इकडच्या साईडने एक दहा अकरा फूट हाईट आहे.
हां, तरी एक आयडियल काय पाहिजे जर कोणाला गोठा नवीन बांधायचा आहे?
जर नवीन गोठा करायचा असेल तर लोकांनी मुक्त संचारात गोठा करावा, कारण त्याचं कष्ट कमी असतं.
हम्म. आता तुमचं ठीक आहे, तुम्हाला आता इथं काय होतं मित्रांनो, यांची इथं जागा नाही आहे इथं खाली, आणि ते म्हटले की एक एक दीड वर्ष तुम्ही नियोजन करताय आता.
जागा कंजेस्टेबल असल्यामुळे आम्ही हां दुसरीकडे आम्ही नियोजित आमची मोकळा प्लॉट आहे तिथं आम्ही नियोजन करणार आहे आणि याच्यात दुसरा बिझनेस स्टार्ट करणार आहे.
त्याच्यामध्ये गोचिड्यांचा कधी प्रॉब्लेम आला? गोचीड
काहीच प्रॉब्लेम नाही, गोचिड कधीच नाही, अजूनपर्यंत कधी नाही. मला आठवते एक स सोळा सतरा वर्ष झाले कधीच गोचिड नाहीच, कारण प्रॉपरली क्लिनिंग आहे ना रोजच्या रोज.
काय नक्की क्लिनिंग म्हणजे काय करता?
रोजच्या रोज गाय धुवायच्या. आता स सकाळीच बाकी सगळे कामं उरकली, गव्हाणीने पाणी सोडली का एका माणसाने येऊन खाली पाणी मारून गायांवरती पाणी मारायचं.
हम्म. फक्त पाणी मारायचं.
हो, पाणी आता ते रोजच्या रोज धुते म्हटलं त्याला काय भरायला शेणच राहत नाही आणि ओलं शेण असतं त्यामुळे पाणी मारून निघून जातं ते लगेच.
हां हां.
आणि वरती फॅन कंटिन्यू चालू असतात चोवीस तास.
चोवीस तास फॅन चालू आहे, पावसाळा असू थंडी असू.
हो हो, उन्हाळा असो चोवीस तास फॅन चालू, लाईट गेली तरच फॅन बंद.
मस्टेटिसचा प्रॉब्लेम
नाही, कधीच नाही, मस्टॅटिसचा कधीच प्रॉब्लेम नाही
कधीच नाही आला? मस्टेटिस
आला तरी घरच्या घरी मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व आता मस्टॅटिस कसं आहे, किती कास सुजली आहे किंवा नुसतं नाही का असं खराब दूध येते का कास दगडासारखी होऊन सुजली, त्याच्यावरती ट्रीटमेंट अवलंबून असते कसे करायची ती.
मग प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला काय करता? मग पूर्ण औषध इंजेक्शन तुम्ही देता?
सगळं टोटल फक्त लावायला डॉक्टर येतो आपल्याकडे, बाकीचे सगळे ट्रीटमेंट मी घरच्या घरी करतो.
ठीक. याच्यामध्ये म्हणजे मस्टेटिसमध्ये रिझल्ट कोणत्या औषधाचा चांगला एक सांगू शकाल तर?
मस्टॅटिसमध्ये म्हणलं तर जर खूपच दगडीसारखे काच असेल आणि तसा चांगला भारीतला मस्टॅटिस झाला असेल तर त्याला फेटासेप तीन ग्रॅम प्लस म्हणून इंजेक्शन येतं, एक साडेचारशे का पाचशे रुपयाला इंजेक्शन आहे. ते इंजेक्शन अर्ध मानेत द्यायचं आणि अर्ध सडात वाढायचं. आणि टिटॅलियम म्हणून गोळ्या असतात, टिटॅलियम गोळ्या आणि इम्प्लेमफोर्ट म्हणून गोळ्या असतात, त्या गोळ्या दोन दोन टाईम दोन टाईम द्यायच्या आणि म मस्टिलेप टूप कासला चोळायची.
पण हे मित्रांनो यांनी सांगितलंय, पण हे एकदा तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारा मगच ट्रीटमेंट द्या. अशी म्हणजे हे सर्टिफाईड डॉक्टर नाहीत, पण त्यांच्या अनुभवानुसार तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. इतर कोणते रोग आलेत का असे वेगळे?
नाही, आत्ता काय झालं, हे बैलगाडा चालू झाल्यामुळं आम्ही बैलगाडा शौकीन असल्यामुळं आम्ही गोरे आणले होते बाजारावर नाही का, त्यावेळेस लाळ्या आला होता, पण काय नाही, मी एकदा डॉक्टरकडून ट्रीटमेंट विचारून घेतली आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट केली, ओके झालं सगळं. लाळ्या आला होता, खुरकूत नव्हता आला.
वॅक्सिन नाही केलं का मग?
वॅक्सिन करतो दरवर्षी, पण ह्या वर्षी नाही का ज्या टायमाला वॅक्सिन करायचं त्याच्या अगोदरच ते बैल आणल्यामुळं प्रॉब्लेम आला होता.
आज अगोदरच आला, वॅक्सिनच्या अगोदरच झालं, त्यामुळे तो प्रॉब्लेम आला, नाहीतर आजार दुसरा कोणता नाही.
हो, अगोदरच आला होता. दुसरा आजार कोणताच कधी नाही गोट्यात. लंपी पण आला होता, पण एकाच गायला लंपी झाला होता, ते पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला लगेच, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म. मग तुम्ही कसं काय अवॉइड केलं लंपी? आता एक एकल झाला तर सगळ्या गोट्यात होतो ना.
ते काय होतं, त्याला प्रॉपर लंपीला पण व्हॅक्सिन निघालेलं नाही अजून, पण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे एक मगलोडाईन म्हणून इंजेक्शन भेटलं भेटतं आणि लॉंग ॲक्टिंग म्हणून एक अँटीबायोटिक भेटतं, ते देऊन कव्हर केलं, म्हणजे झालंच नाही परत परत तुमच्या गायांना.
हम्म. त्या गायला पूर्ण लांब बांधून ठेवलं होतं.
हां, त्या गायला बाहेर काढलं होतं आणि बाकीच्या गायला डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ते इंजेक्शन मारलं होतं, मग कोणत्याच गायला झालं नाही.
तुमचा डॉक्टरवर किती खर्च आहे एक वर्षभरात
वर्षभरात डॉक्टर फक्त माझ्याकडे लावायलाच खर्च आहे, तो जात असेल एक दहा बारा हजार रुपयावरती वार्षिक.
फक्त?
हो, आणि जे बाकीचा समजा मेडिकलचा खर्च असेल, कारण मी समजा गाय आजारी पडली तर पहिल्या दोन दिवस मी ट्रीटमेंट करून बघतो घरच्या घरी, जर झाली कवर तर होती, आणि होती शंभर टक्के गाय कवरच होती, कारण पहिल्यांदा आजारी पडते त्यावेळेस नॉर्मलच काहीतरी तिला आजार असतो.
एक समजा तापती किंवा खाती खात नाही, फुगती, हे नॉर्मली घरच्या घरी कवर करतो. जर लईच काही जास्त आजार असेल तरच तिसऱ्या दिवशी डॉक्टरला बोलवतो.
हे कधीपासून जमायला लागलं म्हणजे स्वतःच?
आता हे आठ एक दहा सोळा सतरा वर्ष झाले आपण करतोय आणि डॉक्टर यायचे ते करायचे, आपण बघायचं, मग आपल्याला कळाय थोडं थोडं कळायला लागलं नाही का हे इंजेक्शन कशासाठी, ते इंजेक्शन कशासाठी, ह्या गोळ्या कशासाठी आहे, ते कळायला लागल्यामुळं मग आपण नाही माहीत माहिती होत गेलं. आता मीच करतो स्वतः घरी.
तुम्ही कोर्स वगैरे गेला का स्वतः
नाही तसं काहीच नाही. आता अनुभव आणि मा आता सतरा वर्ष इंजेक्शन द्यायला तर आपण पाहतोय ना डॉक्टर कसे इंजेक्शन द्यायचे.
इंजेक्शन द्यायला?
डॉक्टरांनी सांगितलं असं असं इंजेक्शन द्यायचं, एकदा मग सुरुवात केली.
म्हणजे डॉक्टरांनी पण शिकवलं असं?
हां शिकवलं ना, नेरे म्हणून डॉक्टर आहे आमच्याकडं, एक नंबर माणूस आहे, त्यांनी सगळं शिकवलं मला.
हम्म, हे पण महत्वाचं आहे की डॉक्टरांनी आपल्याला.
हो सांगितलं पाहिजे त्यांनी पण, नाही का त्यांचा बिझनेस म्हणून नाही केला पाहिजे, त्यांनी पण गो जे गोटेवाले त्यांना व्यवस्थित मग प्रॉपर माहिती दिली पाहिजे.
हो, चोवीस तास गाय असं बांधूनच असतात.
बांधूनच असतात आमच्या चोवीस तास काय.
बरेच जण म्हणतात म्हणजे त्रास आहे शेण ओढायचा, असं काय तुम्हाला जाणवलं?
आता आहे सकाळ संध्याकाळ दोन टाईम शेण वाढायचं. आमचं कसं असतं नियोजन ठरलेलं आहे. आता एकदा आम्ही एक साडेदहा साडेनऊ दहा वाजता गाया गोट्यातून धुवून बाहेर पडलो का परत चार साडेचार वाजेपर्यंत गोट्याकडे डोकवतही नाही.
हम्म.
साडेचार वाजता आलो का दोन्ही साईडचं शेण ओढून घ्यायचं, शेण ओढल्यानंतर पाणी सोडायचं, प पाणी सोडून द्यायचं, गव्हाणी पुसायच्या आणि मग बाकीचा कार्यक्रम चालू करायचा आपला रेग्युलरचा.
हम्म, हम्म, हम्म. कालवडी तयार करताना काय काय काळजी घेतात? समजा आता गाय वेली त्याच्यानंतर?
आता गाई वेल्यानंतर आहे ना कालवडीला पहिला जेवढा पाहिजे तेवढा कच्चं जे दूध निघतं पहिल्या टायमाचं ते जेवढं जास्त देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न करायचा. कमीत कमी दोन अडीच लिटर तरी द्यायचं, त्याच्या वजनानुसार ठरलेलं असतं ते, पण दोन अडीच लिटर तरी द्यायचं, कारण त्या कच्च्या दुधातून त्याला जे पाहिजे असतं त्या सगळ्या गोष्टी भेटतात, म्हणजे रोग रोगप्रतिकारक क्षमता वाढते त्यांची.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग त्याच्या पुढं किती दूध पाजतो आपण?
मग त्याच्यानंतर कालवडीच्या याच्यानुसार आम्ही एक एका टायमाला दोन अडीच लिटर पाजतो, दोन दोन टाईम एक एक पाच सहा महिन्यापर्यंत आम्ही दूध पाजतो.
किती महिन्यापर्यंत?
त्यानंतर त्यांना स्टार्टर चालू करतो हळूहळू.
एवढं पाच सहा महिन्याचा पाजतो पाणी.
हा पण कमी कमी करत जातो, जसं ते मग ते एक एक दीड महिन्याचे झाले त्यांना पाणी पाजायला सुरुवात करतो थोडं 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 थोडं. मग पाणी पाजायला सुरुवात केलं ते चा खा चारा खायला सुरुवात केली का मग दूध कमी कमी करीत जातो.
चाऱ्यामध्ये काय टाकतो त्यांना?
चाऱ्यामध्ये हेच जे आपल्या मकाचा पाला असतो तोच कुठे केलेला टाकतो कावळा.
अं, मी म्हणजे बरंच ऐकलं होतं की तीन महिन्यापर्यंत म्हणजे चारा नाही टाकला पाहिजे, फक्त हिपर फीड असतं ना तेवढंच टाका,
नाही, ही चुकीची माहिती सांगितलेली. तुम्ही कोणत्या पण तज्ज्ञ डॉक्टरांना विचारा, पाणी आणि चा तसं चारा तिचा खाऊन उपयोग होत नाही, पण एक तीन महिन्याच्या नंतर तीच हळूहळू खायला सुरुवात करते.
सवय लागते जरा थोडी.
हो आता तुम्ही थोडक्यात बघा ना, माणसाला पाण्याचे किती टक्के, माणसाच्या शरीरात किती टक्के पाणी असते?
आणि हां पंच्याहत्तर टक्के पाणी.
पंच्याहत्तर टक्के. माणसाला पाण्याची किती आवश्यकता असते दिवसभरात?
हम्म, हम्म, हम्म.
मग ते जनावरांना मला असं एका डॉक्टरांनी सांगितलं का त्यांना पाणी पाजत जा, काही प्रॉब्लेम होत नाही, पाणी पाजत जा. मी असं नाही का त्यांना पोटभर पाणी पाजायचं, पण पाजत जा म्हणले.
थोडं थोडं पाणी पाजत जायचं.
हो हो.
मग त्यांना फीड कोणता टाकतो मग?
फीड ह्याच कंपनीत जर आपल्याकडे स्टार्टर म्हणून येतं, एक सात ते आठ महिन्यापर्यंत ते स्टार्टर चारतो, तिथून पुढं त्यांना हिपर फीडच चारतो.
स्टार्टर टाकतो. अं, लावायला किती माझाव किती महिन्यात देते?
माझ्यावरती कसं होतं, आम्ही जास्त कालवडींकडे लक्ष देत नाही एवढं. तसं जर कालवडींकडे चांगलं प्रॉपर लक्ष दिलं तर कालवड एक सोळा ते सतरा महिन्यात लावायला येते, पण आमच्या कालवडींना एक वीस बावीस महिने लागतात.
लावायला यायला पण ते खाली व्हायला फार जवळपास तीस एक महिने जातात, अडीच तीन.
हो हो लावायला यायला एक अडीच अडीच तीन वर्षात कालवड आमची खाली होती, अडीच वर्षाच्या पुढं.
हम्म
आता तुम्हाला दाखवतो, तिला आली कालवड लागून गेलेली आहे आमची.
हम्म बाहेर जाऊन पाहू आपण आता.
हो हो.
आता एक यातली जुनी गाय कोणती आता यातली?
आता आम्ही चा गोठा स्टार्ट केलेला ही गाय आहे, एक सतरा वर्षापूर्वीची गाय आहे.
ही. हम्म हम्म हम्म.
याची कमीत कमी तिकडं दोन वेतं झाली होती आणि आमच्याकडे येऊन आता हिची एक दहा ते बारा वेतं झाली असेल, तरी ही गाय आता पण वीस बावीस लिटर दूध देते.
आता जे म्हणतात ना पाच सहा वेतं दिली का कमी होतात दुधाला, हे तुमच्या पुढं होतं.
आता ही टोटल सतरा वर्षाची गाय आहे, सतरा वर्ष झाली आमच्याकडे दूध देते.
हम्म हम्म. आता लागली का? आता नाही, आता नाही लावत.
आता ही लावलेली आहे, हिला लावून एक दोन महिने झाला असेल.
आ, किती दूध चाललं हिचं?
हिचं आता हे मागल्या वेताला हिने एक वीस बावीस लिटर दूध दिलं होतं.
एवढ्या वर्षाच झाली तरी पण?
हो, दूध देते गाय.
हम्म हम्म हम्म. आता तुम्ही मागे सांगत होते पाल्याचा, आपला पाल्याचा खर्च म्हणजे किती पाला लागतो तुम्हाला खर्चाला
मला एक दहा दिवसाला एक दहा ते बारा हजाराचा पाला लागतो.
फक्त?
हो, मकाचा पाला. आणि नॅपियर त्याच्यात आपलं पंचवीस टक्के असतं कुठे करा.
नेपेरला खर्च किती करता शेतात
शेतात काय नाही, दर कापणीला युरियाच्या दोन गोणी.
फक्त? बस.
हो, दोन महिने. आता कसं आहे, आमचे दहा दहा पंधरा पंधरा गुंठ्याचे प्लॉट आहेत, तसे प्रत्येक प्लॉटला दोन दोन गोणी टाकतो.
हां, असं करता.
हो,
तरी खर्च किती होत असेल दहा दिवसाला?
दहा दिवसाला आता माझं आहे ना, आज रोजी एकशे पाच ते एकशे दहा लिटर दूध भरते एका टायमाला गोट्यात, म्हणजे दोनशे दहा ते दोनशे पंधरा लिटर दूध भरते.
हम्म हम्म.
एक छत्तीस सदतीस रुपये आता बा बाजार पडतोय दुधाला. माझं दहा दिवसाचं नाही म्हणलं तरी दुधाचं एक चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये होतात. त्यातनं वीस हजार कॅटल फीड आणि एक बारा हजार रुपये याचा आपलं मकाचा पाला आणि डॉक्टराला एक हजार रुपये एक रुपये लागतात.
महिन्याला किती होत असेल खर्च?
महिन्याला नाही म्हणलं तरी एक नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपये माझा खर्च होत असेल आणि एक दोन लाख दहा हजार ते दोन लाख वीस हजार रुपये मला दुधापासून भेटत असेल.
म्हणजे एक लाख वीस पर्यंत आत्ता प्रॉफिट होतंय.
हो, एक नव्वद हजाराच्या पुढूनच प्रॉफिट शंभर टक्के इयरली जर काढलं तर.
पण शं हां
आप आता हे दुधाला रेट आहे म्हणून जर रेट कमी असेल तर मग प्रॉफिट कमी होतो ना.
हां, पण दूध पण कमी होत असेल ना आता जरा समजा जास्त दूध आहे.
नाही तरी पण माझं ह्या वीस गायांमध्ये एकशे पासष्ट ते एकशे सत्तर लिटरच्या आत दूध कधीच येत नाही दोन्ही टायमाचं,
कधीच नाही येत. जरी जरी एकशे सत्तर लिटर जरी दूध धरलं तुम्हाला, आपण त्यावेळेस फीड पण कमी होणार ना खायला,
कधीच नाही. आता हां आता हां मग फीड कमी होतं ना, ज्यावेळेस दूध कमी होतं त्यावेळेस तुमच्या तान्या गाया कमी असतात, त्यामुळे रतीब कमी लागतो, त्यावेळेस फीडचं कॉस्टिंग कमी होते.
रती. हां.
आता मला एक दहा दिवसाला एक बारा ते तेरा ह्या लागतात आणि एक हिपर आणि एक स्टार्टर लागतं दहा दिवसाला.
हम्म हम्म. कॉस्टिंग कमी करण्यामध्ये आपण म्हणजे इतर शेतकरी काय करू शकतो, तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना
कॉस्टिंग कमी करायचं म्हणलं तर लोकांनी पूरक चारा चारला पाहिजे, प्रोटीनयुक्त चारा चारला पाहिजे माझं म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये उदाहरण?
उदाहरणार्थ मुरघास बनवला पाहिजे मकाचा, किंवा मग हे असं मी जसं चारतोय मकाचा पाला, जर बाय चान्सली हे अवेलेबल नाही झालं तरच लोकांनी ऊस चारला पाहिजे,
हम्म. जर हे अवेलेबल असेल तर हे चारा सरळ सरळ.
हेच चारा, कारण याच्यात कॉस्टिंग कमी, कारण ऊस आपल्याला तीन रुपये किलोने भेटतोय, बरोबर आहे.
हां,
आणि मला हे मकाचा पाला दोन रुपये किलोने भेटतोय.
फरक आहे इथं इथं हा मोठा फरक.
हां, एक रुपयाचं कॉस्टिंग कमी होते ना इथं टोटली.
हम्म, जागेवर तेवढं प्रॉफिट आपलं वाढतंय ना.
हो.
ही एक चांगली गोष्ट सांगितली, मागाशी पण सांगत होते. मग तुम्ही मिक्स करून देता मकाचा पाला आणि नेपियर.
आणि नॅपियर
हम्म, सुका चारा.
सुका चारा कधीच नाही. एक सतरा वर्ष झाले आम्ही कधीच सुका चारा चारला नाही अजूनपर्यंत.
मग असं म्हणतात का सुका चारा पण दिला पाहिजे
नाही तसं डॉक्टर पण मला म्हटले भरपूर वेळा सुका चारा दिला पाहिजे, पण सुका चाराचा कडबा जर घ्यायचं म्हटलं तर त्याची कॉस्टिंग खूप जाते, ते परवडत नाही मला असं वाटते.
आणि कॉस्टिंगमुळं मग आपण हे चाललंय ना आपलं मस्त.
हां, व्यवस्थित चाललं आहे. आणि मी मुरघास पण ह्याच वर्षी मी आता मुरघास केला नाही, नाही दरवर्षी मी मुरघास करत असतोय.
हां हां
ह्या वर्षी जरा मला मॅनपॉवर अवेलेबल नाही झालं त्यामुळे मी मुरघास केला नाही, नाहीतर मी जे आपल्या एक एक टनाच्या बॅगा असतात एक ते पस्तीस ते चाळीस बॅगा भरून ठेवत असतो दरवर्षी.
हां. हम्म. पण मुरघासाचा चांगला फायदा आहे ना पावसाळ्यात म्हणा.
हो, पावसाळ्यात किंवा काय होतं आता मी कसं आहे माझा विकाचा पंच्याहत्तर टक्के विकाचा चारा आहे, त्यामुळे तो अवेलेबल होतोच, होत नाही असं नाही.
हो.
आणि ज्या दिवशी नाहीच होईल त्या दिवशी समजा ऊस नाही अवेलेबल झाला आणि मकाचा चारा जरी अवेलेबल नाही झाला तरी आमचे दहा एक बारा एकर क्षेत्र आहे, त्याच्यात टोटल ऊस आहे, मग आपला घरचा ऊस तोडून आणायचा.
आणि तुमचं मला एक भारी उदाहरण वाटलं का एवढा चारा आपण विकतचा घेतो तरी पण तुम्हाला एक लाख वीस हजारापर्यंत फायदा होतो एक महिन्याला.
होय, होतोय, शंभर टक्के होतोय. याच्यात कसलीही खोटी माहिती नाही, शंभर टक्केच तुम्हाला मी डिटेल दाखवलं सगळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन.
हम्म, हम्म. मला दाखवलं यांनी की म्हणजे यांनी डॉक्टरला किती खर्च केलाय. आणि तुमचा एक प्लस पॉईंट आहे की म्हणजे तुमचा डॉक्टर एकदम कमीत कमी खर्च आहे.
कमीच खर्च आहे, कारण काय होतं माझ्या गायाच वीस बावीस लिटरच्या, त्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी आहे. आणि गोट्यात कसं आहे बंदिस्त असला तरी दोन्ही टाईम पाणी मारून स्वच्छता खूप असते गोट्यात,
हां हां, बरोबर आहे. आता जे म्हणतात का अं, मुक्त मुक्त पाहिजे, बरोबर आहे, मुक्त पाहिजे, पण असं नाही का हे फेल आहे. हे जे बांधून आहे आता हे फेल नाही आहे, हे सरळ उदाहरण आहे आपल्या पुढं का एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर एकदम मस्त होईल.
होऊ शकते.
आता बरीच नवीन नवीन तरुण आहेत ज्यांना गोठा करायचा आहे, एच एफ करायचं आहे.
त्यांना विषय कसं, त्यांना मी एकच सल्ला देईल, कोणताही बिझनेस केला तर मनापासून करा.
हां.
मनापासून जर केला तर ते बिझनेस फेल जातच नाही, कारण मी माझ्यापाशी बघतोय. आणि असं नाही का आपल्याला त्या बिझनेसमधून ज्यावेळेस चालू केल्यापासून कायम प्रॉफिटच भेटला पाहिजे असं नाही, मार्केटनुसार डिपेंड असते. कधी कधी आपल्याला नो लॉस नो प्रॉफिट या याच्या ह्या तत्वावर बिझनेस करावा लागतो. आता गेल्या दोन लॉकडाऊनमध्ये मी नो लॉस नो प्रॉफिट दोन वर्ष नो लॉस नो प्रॉफिटवरती काढले, फक्त शेणच मारा उघड शिल्लक राहत होतं शेणखत.
हम्म, बरोबर आहे. आणि बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी विकून टाकलंय आणि आता नेमका रेट वाढला.
हो, आता गायची किंमत काय झाली, आता छत्तीस सदतीस रुपये बाजार आहे दुधाला, तर कोणचीही गाय एक वीस बावीस लिटरची गाय घ्यायची म्हटली तरी नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतात,
हां, आणि त्यावेळेस लोकांनी चाळीस पन्नासने विकून टाकलंय.
पन्नास हजार रुपयाने विकल्यात. त्या टायमाला एक पंचवीस तीस लिटरची गाय घ्यायची म्हणलं तरी पंचावन्न ते साठ हजार रुपयात भेटत होती.
हम्म. आणि म्हणजे असं अं, खचलं नाही पाहिजे तर असं चढ उतार
खचलं नाही पाहिजे. अजूनपर्यंत आता सतरा वर्षात तर मला नाही वाटलं की मी ह्या धंद्यात कधी लॉस आलोय.
कधीच नाही.
आणि जो टोटल ह्या धंद्यापासूनच सगळी डेव्हलपमेंट केलेली आहे मी घरी,
हम्म, ह्या धंद्यातूनच पूर्ण पुढे गेलेलं.
टोटल टोटल सगळे डेव्हलपमेंट.
याच्यामध्ये आपली चांगली गाय कोणती आता कालवडी झालेल्या
आता तो का ती पहिला रो कालवड आहे तिकडे दिसते ती एक पाच नंबरची.
कळ. हां, या ना, बघू आपण.
थोडक्यात ती हो, गिर क्रॉस.
आता ही नवीन कालवड झाली का?
हा, ही एक नवीन झालेली आहे. ही आता एक दीड महिन्याची असेल. आता ही गिर क्रॉस आहे.
ही गिर क्रॉस आहे.
हां, हिला आता खाली होऊन एक दीड दोन महिने झाले. ही सतरा ते अठरा लिटर दूध देते.
गिर क्रॉस असून पण
हो, सतरा अठरा. आणि टोटल ही शंभर टक्के गिर क्रॉस आहे. हिला आपल्या गोठ्यात पंचवीस लिटर दूध आहे आता.
मग यांचं फॅट किती पडतं? असं सेपरेट चेक केलं का कधी फॅट?
नाही, सेपरेट नाही कधी चेक केलं, कधीच नाही चेक केलं.
नाही केलं. पण यांच्या तुलनेत नक्कीच यांचं फॅट जास्त असेल,
नाही, आता चेकच नाही केलं ना. प असू शकते तसं, पण चेक नाही केलं मी कधी.
कारण ह्या प्युअर याच्यापेक्षा म्हणजे इतर शेतकऱ्यांचं बघितलं होतं ना का गिर क्रॉसचे
नाही तसं ना, आता आपल्या ब ज्या शेंगावाल्या दिसतात ह्या पण एच एफ आहेत, पण त्यांना त्यावेळेस मी हे केलं नव्हतं नाही का. ज्यावेळेस हिपर झाली त्यावेळेस त्यांना ते हर्नॉस म्हणून शेंगाचं भेटतं ते लावलं नव्हतं.
हा ते औषध नाही. हम्म. बरोबर. असं काही गोठा आहे मित्रांनो. हां, इथनं चारा टाकायला पण काही प्रॉब्लेम नाही.
नाही, अडीच फूटमध्ये जागा असल्यामुळे डबल माणूस सहज बसू शकतो याच्यात.
हम्म, सहज बसू शकतो. आणि इकडनं ओपन ठेवलेली आहे पूर्ण जागा.
हा, एका साईडने ओपन आहे आणि त्याच्या
खरं तर म्हणजे इकडनं पण पाहिजे, पण ते काही अडचणी असल्यामुळं इकडं पूर्ण पॅक करून टाकलंय.
तिकडच्या साईडने बंद आहे. तिकडनं ओपन करायचं होतं पण तिकडच्या साईडने नाही का दुसऱ्याची जागा असल्यामुळं.
हा, अडचणी असल्यामुळं तिकडनं नाही केलं ओपन.
आणि हिपरसाठी पाठीमागं गोठा केलेला आहे सेपरेट.
हम्म, हम्म. आता हा पूर्ण गोठा आहे, इथनं एंट्री आहे, इथनं मागं जायचं. आता हे गाई धुवून घेतलेलं आहे यांनी सगळ्यात पहिल्यांदा. आणि ही लाईन दुधाची लाईन आहे ना?
नाही, हे पाण्याचं पाईप आहे. हा मिल्किंग लाईन आहे दुधाचे याचे व्हॅक्यूम पंपचे.
हां, ही हां व्हॅक्यूम पंपची. आता हा मेन गोठा आहे त्यांचा.
आणि हे हिपरसाठी आहे.
आणि याचे हां
याच्यात ही एक गाय फक्त आपली पायरारू कालवडी आता खाली झालेली.
हे नंतर बांधलं असेल ना तुम्ही आत्ता आता
हा, हे नंतर ज्यावेळेस वाढत गेलं तसं मग नंतर हिपरला, हा हिपरवा आपण कालवडी जोपासायचं ठरवल्यानंतर मग हे नंतर शेड केलं.
जशी गरज पडली ना. हम्म, हम्म. आता ह्या ह्या कालवडी इथं, आणि ही पहिली काल खा खाली झालेली कालवडी ना.
हा, ही पहिल्यावर खाली झालेली कालवडी, हिला आता एक पंधरा सोळा लिटर दूध आहे.
हम्म, हम्म, हम्म. असं काही होतं यांचा गोटा आणि यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला नक्की आवडला असणार आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला नक्की लाईक झालंच पाहिजे. धन्यवाद.